भरपूर भारी बांधलं बरं का मामी.
हा ना,
लय खर्च केला असेल ना?
लय खर्च झाला हो जावई.
हां
हा ना हो,
आले एवढा पैसा कुठून उभा केला मामी तुम्ही?
करावं लागतं, करावं लागतं ना.
हां नाही तुमच्या सारख्याला काय सोपं आहे म्हणा.
हा मग
आता मामाला जीव काढते ना कामासाठी. दाखव ना मध्ये.
मग चला ना, तुम्हाला दाखवते ना मध्ये.
सगळं एक एक करून दाखव, कुठं कुठं काय आहे.
इकडे हे हॉल काढलेला आहे बघा.
हा का बेडरूम असेल ना मामी तो?
कोणता?
हा बेडरूम वाटतं. हा ना, चांगला आहे बरं का.
बेडरूम आहे. इकडं वरती जिना, जाण्या येण्याचा कोपरा आहे.
हा भारी भारी.
ही खिडकी आहे इथं जाऊ.
हा ना,
असं
लय जोरात काम आहे.
मग अहो 1 कोटी रुपये लागले, कशाला म्हणता 1 कोटी?
बाबा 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 मामी तुम्हाला मीच सापडलो का फेकायला?
हा फेकायला काय
हा मग थोडे कमी फेकायचे ना.
काय?
1 कोटी?
अहो 1 कोटीचा बंगला आहे तर मला नाही वाटत का? अहो तुम्ही फक्त एकच रूम बघितला.
अच्छा किती मजली हा?
बाबू बाबू बाबू, तर 9-10 मजली इमारत आहे.
हा मग असं हा म्हणजे
म्हणजे 1 कोटीनं काय होणार आहे अजून? मला तरी 40-50
मामी अजून तुम्ही खालचाच मजला दाखवला मला, बाकी अजून दाखवायचं बाकी ना.
हा खालचाच मजला, वरती मजला आहे ना, वरती वरती आहे आपला.
एवढं वरती का?
हा ना जावई बापू.
नाही ना, खालचं पाहूनच वरचा अंदाज घेऊन टाकू ना आपण. वर सारखंच असेल ना असं?
हा ना, ये हे बघा ना, तिकडं बघा.
हा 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 सगळे हॉलाचे हा किचन वाटतो मामी, किचन बिचन असेल हा?
अहो हे बघा किती मस्त झाड. हा
या साईडला या दिशेला किचन राहतो ना?
हा मग किचन आहे मस्त पैकी.
हा ना.
इथं झाड आहे, झुडपे बघा. तिकडं समोरचा बंगला, हे बंगला तर काय नाही बघा समोर किती बंगले.
हा तुम्ही खिडक्या लय भारी ठेवले ना.
हा
हवा इकडची खिडकी लावायची नाही वाटतं.
अहो कसं माहितीये का, कोणी आलं गेलं इकडे, कोणी आलं गेलं तर लक्ष राहतं, एक नैसर्गिक हवा.
हा हा खिडकी कमी पडली होती इकडं. अच्छा मग तुम्ही मोकळे सोडणार आहे बा पाठी मागून मोकळं कोणी या कोणी जा.
हा मग काय टेन्शन नाही ना.
भारी भारी. हा भारी बरं का मामी.
पण जाऊ द्या ना, जाऊ.
हा
तुम्हाला आवडलं का हो?
बोला ना. हा लय भारी तुमचं घर म्हणजे ना, वा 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 विषयच नाही पुन्हा, एकदम भारी.
आवडलं का आमचा? छान आहे. तरी तुम्हाला बाकीचे रूम दाखवून देते, चला ना मग बघून घ्या ना.
दाखवा ना अजून बाकीचं सगळं दाखवा ना, काही सोडू नका.
नाही बघून घ्या, काही काही विषय नाही.
हा इकडे काय आता हे?
बघा इकडे हा ते किचन आहे, हे बेडरूम आहे.
हा हे बी बेडरूम वाटतं. हा हे कपाट वगैरे काढलं काय पाठीमागं?
हा मग आता इथं कपाट नाही का, समजा पाहुणे रावळे कोणी आलं तर कपाटामध्ये घालायला नको का असं काही वस्तू लपायला,
हा ना, हा डायरेक्ट कपाटात घालायचं पाहून रावळे. मग
काही वस्तू जर समजा लपायची राहिली तिथं कपाटात.
मी घाबरलो ना मामी, मग डायरेक्ट कपाटात घालून राहिले.
<laughs> अहो जाऊ तुम्ही काय बरं ऐका ना, बरं तुम्हाला कसं वाटलं?
हा लय भारी, मन खुश झालं बरं का मामी, असं खुश झालं ना, भारी वाटलं बा.
हम्म.
म्हणलं चला आपल्या सासरीने एवढं हे केलं, एकदम मस्त वाटलं.
हं.
पण जाऊन द्या. तुम्ही कसं काय येणं केलं हो?
ये ना आता मामाने बोलावलं म्हणे तर जावई घर पाहून जा. आता ते तर काही त्यांच्या पहिले तुम्हीच मला घेऊन आले इकडं.
हां. हो ना.
ते आता घरीच पाहत असेल आपल्याला.
हा, घरीच पाहत असतील ते.
हा घरीच पाहत असतील ते.
वरती बघायचं का बंगला?
नका जाऊ दे मामीला कटाळा आला, पाय दुखू राहिले.
हे बघा ना, इकडं काय आहे?
हं? हं? हा इकडे काय बोर्ड सोडेल का?
इकडे बघा ना. हां.
भारी पण बरं मस्त खेळते हवा आहे.
तुम्ही जर वरती गेले ना तर तुमची नजर सुद्धा मारणार नाही खाली.
हां नजर पूर्ण नाही का?
हम्म.
जाऊ दे मग, त्याच्यामुळे मी वर जातच नाही.
नाही का ना जावई.
हां हां बोला ना.
ते एक बोलू का?
हां बोला तुम्ही बिंदास बोला ना. हां
मला तुम्ही
हां हा मग हा तुम्ही आवडले मला जावई बनवलं का?
खरंच आवडता.
<laughs> मी आवडलं असेल म्हणून तुम्हाला जावई बनवलं तुम्ही मला. हं?
इथं काय आहे? हे जे
हे काहीतरी निशाणी आहे ते.
हा का?
हां
त्या हातामध्ये काय?
ते धागा आहे देवाचा.
हा का?
हा
पण जाऊन ते, कपडे छान आहे हो तुमचे.
मस्त आहे ना? हा ते मागच्या वेळेस मामांनी पैसे दिले होते.
मस्त आहे. हो, ड्रेस छान आहे पण.
हां मामाने पैसे दिले होते, ते तोच गेले मी.
तुमचे जे जे केस आहे जे आहे ते म्हणजे असे कुरळे कसे काय हो?
हम्म. ते लहानपणापासून आहे आम्ही.
नाही, छान आहे, छान आहे, काही विषय नाही.
हा मस्त आहे मस्त आहे एकदम लहानपणापासून आहे ते.
मस्त आहे, काही विषय नाही. छान आहे पण जावायचं माझं लय छान आहे ग बाई.
हा ना लय किती जीव लायते मामी तुम्ही मला ना.
हा ना. हा ना. पण काय आहे, सासू तुम्हाला अशी भेटली.
हं? हा ना भारी भारी तुमचा स्वभाव लय भारी, मला लय स्वभाव आवडतो तुमचा मामी बरं का.
हा ना. आपलं ना. हम्म.
हम्म. लय भारी.
पण मी नाही चांगली का?
हं?
तुम्हाला मी आवडते?
छान, तुम्ही बी छान आहे ना. आवडतं म्हणजे काय आता सासूबाई म्हणलं कोणाला आवडणार नाही.
हा का?
हं?
का माझा हार आवडतो?
हा वा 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 मग भारी भारी हार.
मला सांग का माझं काय काय आवडतं?
तुमचं सगळं चांगलं आहे ना, सगळं चांगलं आहे तुमचं.
खरंच खरंच.
मामी असं काय करायला?
हो, अहो मज्जा घेते हो.
नका ना असं कर.
नाही खरंच ते मला आवडता ना.
हा का नाही छान आहे, तुम्ही बी छान आहे.
हा ना. पण मग तुम्ही एवढे का बरं लांब?
नाही नका ना मामी, नका ना.
या ना जरा जवळ. हो कुणी आलेलं?
कोणी कोणी पाहिलं ना?
हो कुणी आलेलं?
नका नका ना मामी, कोणी पाहिलं ना रे?
हो कुणी नाही येणार, कुणी नाही येणार.
हं? नका ना नका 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 कोणी पाहायचं रिकामटं नका.
हो या तर खरे. अहो जावं एवढे काय घाबरत आहे हो?
काय झालं
अहो या ना, पण मग मला तुम्ही खूप आवडता ना.
नाही म्हणजे म्हणजे कसं आवडतं म्हणजे हा मी तसं छानच आहे ना आवडायला काय तुम्ही. मग तुमचा आता तुमच्या मुलीचा नवरा आहे मी, तुमचा जावई म्हणलं तुम्ही आवडल्याशी मला जावई केलं.
जावई खरंच छान आहे हो, खरंच खूप छान आहे.
हं? मामी असं काय करायला तुम्ही?
हा ना.
हो हा असं काय करू राहिले मामी तुम्ही?
अहो मला आवडतं तुम्ही जावई.
साईडला साईडला जाऊ ना, साईडला जाऊ, इकडं नका इकडे मामी नका, कोणी येईल ना इकडं नका.
कुठं? तिकडं कुठं? अहो इथंच बरं आहे ना. बरं चला मग.
अरे मला म्हणा घर पाहून येते म्हणा, नाजूक ये ना, कुठे गेली काय माहिती. इकडं तर काय बाहेर दिसा ना. मग कोणत्या रूममध्ये काय करते, साफसफाई करते काय?
बरं का मामी, खरंच तुम्हाला लय आवडलं मी.
हो ना.
लय आवडले अहो जावई.
पण असं आवडायला काय चांगलं नाही, नाही असं करणं मामी
नाही पण दिसायला चांगले आहे ना, असं काय
काय काय करू राहिली?
नाही असं.
अरे
काय
मामा मामा आले का? या मामा या.
ते जावाई का हो?
त्यांना
मला मामी दाखवते होती बाथरूम,
हा
ते घर दाखवायला आणलं होतं त्यांना.
बाथरूम दाखवत होते, सगळं दाखवलं.
मी ते जावायला,
तू इकडे, तू इकडे पहिले.
अहो जावायला ते घर दाखवत होते ना, मी जावायला घर दाखवत होते, बंगला दाखवला, किती
हा घर दाखवते ते.
हा मामी काय म्हणे माहिती का मला, वर चाला म्हणे, वर वर चाला.
छान आहे का हो जावई. हा
पण मी नाही म्हणलो त्यांना मामीला, म्हटलं वर मी नाही वर नाही चढत म्हणलं मी, माझे हात पाय दुखाते म्हणलं वर चढायला.
मग आता जावायला बंगला दाखवला तर मग काय झालं?
हा
तुम्ही घरी होते, तुम्ही कोण शिकायले?
मामी घेऊन आल्या मला.
हा का?
हा जावई चला म्हणे, तुम्हाला घरी दाखवते म्हणे.
हा मी त्यांना घेऊन आले ना.
हा नवघर दाखवते म्हणे.
आता ते कसं बांधकाम चालू आहे, कसं झालं काय नाही दाखवावं लागतं ना.
मग इकडे मध्ये घुसून दाखवलं ना, तिकडे काही प्रॉब्लेम होता का मध्ये?
हा तिथं कुठं? नाही नाही सगळे रूम बघितले,
इकडे मध्ये घुसून.
नाही त्यांना मामीला काय म्हणलं, ते दोन खिडक्या लावायच्या राहिल्या ना, ते म्हणे चाल तुम्हाला मध्ये नेऊन दाखवते, तिथे ठेवले तर खरं तिथे ठेवले खिडक्या.
हा
ते खिडक्या
पाय
हा खिडक्या पाहिल्या,
ठेवलेल्या आहे ना. हा
हा खिडकी आहे तिकडे.
हा तिथे ठेवले पाहिली नाही
हा
हा
मी.
पण जावे कसे वाटले?
हा
आणि मामी मला काय म्हणे माहिती का,
जावे कसे,
म्हणजे जावायची माझी ओळख नाही का? म्हणजे बाई बाई पोर देईल त्यांना, मला माहिती जावं कशी.
जावे कसे आपले? हा जावे कसे?
बरं का मामा, मला मामी काय म्हणे माहिती का, जावई तुम्ही लय आवडते म्हणे मला. म्हणलं बाई बिना आवडत जावई केलं का?
जावे खरंच खूप छान आहे
हा असं लय जीव म्हणे मला तुमच्यामध्ये. मामी मला म्हणले असं
असे.
हा
मला. <laughs> मग मग त्या म्हणे थोडं साईडला चला म्हणे असं.
हम्म.
सांगितलं नाही तुम्हाला?
हा
या इथे आवडा सजावा त्याची का? हा काय होते
हो अहो जावायचं होतं ना,
जा द्या मामा.
जावई होते?
मग जावायला आणलं ना, काय झालं?
हा का?
घर दाखवलं, बंगला दाखवला एवढ्या कोटीचा.
मग पोरीला का नाही आणलं सगळं? पोरीला काय नाही आणलं सगळं?
आता पोरगी नाही आहे, तिला मी काय करू? तिला उचलून आणू काय? लहान आहे का ती?
हा ना?
तिला
बरं मामा मी नाही बोललो त्यांना, म्हणलं मी नाही येत म्हणे.
हा
हा बरं आणलं चला म्हणे.
अहो ऐका, एवढं सोन्यासारखं जावई
तेव्हा आज हात करावा त्यांनी माझ्यावर.
अरे का पाहतो लाज सोडले काय?
नाही का हो?
काय कुठे जावायच्या डोक्यावर हात फिरते काय?
हा
जावई अहो आपलं सोन्यासारखं आहे.
काय ते काय आजारी बिजारी का माझा आई थाप राहील राहील.
तरी मी त्यांना म्हणलं असं नका करू, पण मग त्या ऐकायलाच म्हणे.
जावई काय? हो नाही पण जावई कसं आहे? जावई
कसं आहे जावं? कसं आहे कसं आहे कसं आहे जावं?
हे मामी नका ना असं करू ना.
हा पार चटकू राहील.
का ना जावई आपलं
अरे काय ते थांब द्यायला तू काका काय
रुपालीला रुपालीला माहिती
हा
थांब मला ना
पडलं ती नाही मजा करेल ना.
नाही नाही
रुपालीला फोन करतो.
हा हो मामी
अहो जावई कसे आहे का ना?
हॅलो रुपाली, रुपाली, हा लवकर ये इकडे आपल्या बांगल्याकडे.
नका ना असं मामी नका
जावई संग पण बोलून देते नाही रुपाली.
हा बांधकाम चालू आहे बांगल्याची, लवकर ये. थांब पुरी लिहू द्या आता मावाला.
मामी तुम्ही एक मामा तिकडे मामी
हा येऊ ना पोरगी माझीच आहे ना.
नाही नाही तुम्ही थांबा जावाई, तुम्ही पण काय पोरगा वागू राहिले.
मी काहीच नाही केलं
हा अहो ते कमी कमी सासूबाई जरा याचा विचार करायचा. हा
मामा, मी नाही म्हणत होतो त्यांना.
ते काय जनावर त्याला काय आकलीचा पत्ता नाही काही. हा कोणी आलं कोणल्या हात म्हणतोय.
पहा ना मामी रिकाम काम झालं नाही.
हा
हं? काय नसतं.
तुला जावाय पाहिजे, जावाय पाहिजे काय माहिती का तुला? हा
जावई म्हणजे काय?
मग असं जगात ऐकले का जावाय संग लपडा करते म्हणून?
जावई सांग थोडी लपड आहे माझं लपडे बिपडे
नाही नाही मामा, मी वाहून नाही दिलं.
नाही.
काही नाही. हा
अरे मध्ये काय करते होती मग?
बरं.
काय
मा डोळ्याला पाहिले ना, जावायला पाहिलं तू असे हात धरे.
हा काय पण.
हा यायचा वान जावा त्या वाना
हा जावई,
एका राट्यात तुला आता मारील नाही येणार लगेच.
अहो जावई किती छान आहे, तुम्हाला कळतं का?
मग चाटायचं का तुला?
अहो, माझ्या मुलीला असं जावई भेटेल का?
अहो, ते तुमची पोरगी बी छान आहे, किती सुंदर पोरगी तुमची आहे.
लाखातून एक जावई.
त्या आईला कुशाल तू पुरी जनावर तू घेऊन राहील पाहिजे.
काय घेऊन राहिली? घेऊन
तुका बाई का, बाई का हैवान आहे तू?
मी घर
आली
हा थांब महापुरी येऊ दे मग पाहतो.
दाखवलं ना.
आली ती का आली ना.
थांब. रुपाली, तू का झोपेल होती का?
काय झालं अण्णा? नाही, वावरात होते. का बरं, काय झालंय?
हा. अगं ये तुझ्या आई आणि पाहुण्याला घेऊन आली आणि मी डोळ्याला पाहिलं बाय, एवढं मध्ये दोघं जण बोलत होते नवा या पाहुण्या बाय तिच्या आजी हात धरेल.
हा काय पण काय लाज वाटते का?
लाज वाटते गेला. हा
पाहिजे बापाला, त्या बापाला काय लाज
मामी मला दाखवलं
काय दाखवलं?
वाटते का?
घर, दाखवलं घर.
तुम्हाला लाज नाही वाटत का हो? काय करतो तिच्यावर?
ए,
काय काय करतो तिथं?
अरे काय धंदे
काय नाही केलं नाही.
जावई आहे.
अहो अण्णा, मला तर माहिती, वावरात होते मी, कांदे काढत होते.
बाप संशयखोरी तुला पण माहिती, त्याला पण लेक जावायचं ना आता कळतं
तू खरंच सांग, काय केलं? काय तुम्ही आणलं केलं?
अहो, मी काय केलं ते
का? आता बेटा तू माझी मुलगी आहे, मग जावई कोण आला?
हा, जावई. तू सासू.
जावई कोण आला? अरे बाबा जावई माझा कोण?
मला मला मामी काय म्हणजे ना, असं हात हात फिरव.
जावाय तार पण जावाय ते.
जावई कसं आहे? मुलासारखं आहे ना.
तेव्हा असं हात फिरवलं.
आणि
मुलासारखा हा.
हा.
मग लाज वाटते का?
हा
हा
काय अण्णा,
वरून मारला.
माझ्या
माझ्या नवऱ्याचं
अरे रुपाली आता काय सांगा, बा डोळ्याला पाहिलं का इकडे तुला दाखवते बाय कुचार या बाय, या बाय, या बाय रुपाली, या बाय, या बाय इकडे दोघं जण उभे ग ले बाय तो डावरा या बाय असं बोलत होती बाय, असं हात धरून सांग.
पोरीला, हा माझा जावई संशय. हा हा.
साग तू सांग.
आता सासू कोण राहते?
काय
सासू कोण राहते?
अगं सासू आई राहते, तू खरंच सांग.
तुझ्या आईचे पैसे हॉटेलची खातले.
मी सासू आई सारखीच आहे ना,
काय
तुला भागाय का बापू?
जावई मुलासारखाच आहे ना.
हा तुला बापू कमी पडलं का?
आज जावई मुलासारखाच
हा?
तुम्ही शेण खाल्लं ना अण्णा, तुम्ही कशा थोडी लक्ष देता हो?
आहे ना.
रुपाली, मी काय नाही केलं. मामीच मला म्हणे,
तुम्ही केलं असं तुमची नाही गाडी सवय.
हा?
मामी मला म्हणे मधीच हा.
हाय बाई, तो पापी नजरीचा हो.
तू पण मला माहिती कशी या
काय
नाही,
तू निघत असेल.
आता जावई जावई मुलासारखं आहे ना,
मामी मला काय म्हणजे किती लय गोड दिसते म्हणे, हात फिरवला असं दोन तीन वेळा.
मग आता मुलासारखं असं हात फिरवला.
तुम्ही मला फिरवून दिला आहे ना, लाज नाही वाटते का थोडीशी हात फिरव?
तेव्हा
अहो जावई ना, मग हात फिरवलं तर काय झालं?
काय म्हणलं सासू?
अगं पण तू मला का नाही आणलं?
मुलासारखं आहे ना
तू त्यांनाच का आणलं हात फिरवायला? मला कुठं आणलं?
बाई, मुलासारखं आहे
तुम्हाला यांच्याकडे लक्ष नाही येतात का?
अरे काय लक्ष देते, काय धंदे करते आता पोरीच्या लक्ष देऊ.
खरंच.
अरे मलाच वाटत नाही तू तू नेमकी मावाली का काय?
आणि बर का रुपा,
काय
खरं शपथ नाही आता काय सांगा, आजपर्यंत मी बोललो नाही तुला.
ते तिला सांग.
मी तो बाप आहे का नाही? हा हा
किती बाप केले का किती
काय
हिच्या आईची माहीत जाऊ तिची का?
बाप केले?
अहो हे बाप काळा ठिकूर
हा
मामी
मला अजिबात आवडत नाही.
काय तिकडे ना तो बाप आहे तो एकाच ठिकाणी, तू त्या ठिकाणी शेण खाती का?
हा
मला तर मुळे आवडतच नाही. जाऊन
तेव्हा पाहिले ना
शेण खाती का?
काय नाही
बरं बरं का, बरं
तुला झालं.
आवडत मला ना.
रुपाली, मामी मामी मला म्हणे काय वर चढा म्हणे,
तुम्ही काय बोलूच नका, तुमच्याकडे पाहते मी.
जावई जाऊन द्या तिचं काय.
म्हणजे जावायला वर चढवायला निघाली तू?
वरती वरती वरच्या माझ्या.
वर मजल्यावर दाखवून नेलं होतं ना.
काय काय हो, माझं तोंड जोडू का मी आता?
हा
नाही मला नको जाते, मी हिच्यात राहतच नाही.
नाही मला बाबाच नका, ही बाई नको मला.
नाही नाही, मी काय म्हणलो त्यांना, म्हटलं माझे हात पाय दुखा द्या, मी काय वर चढत नाही, नाटक मारे करून दिलं.
नाही नाही, तुम्हाला लाज नाही वाटली का? तुम्हाला लाज नाही वाटली? माझी आठवण नाही आली आहे ना तुम्हाला?
तुझी आठवण आली ना
अहो तुम्हाला सोन्यासारखी बावली पोर दिली.
आपण, मामी मला म्हणे तुम्हाला दाखवते
हा? तुम्हाला काय चालेल चला
नाही नाही
नाही म्हणू.
इकडे.
नाही नाही, आठवण कधी आली?
आणि एवढी सोन्यासारखी सा.
खिळा ठोकला मग तुम्हाला आठवण आली का माझी?
अहो कशाचा खेळा टाकला, आता खिडकी दाखवत होती मला, म्हणे ती खिडकी पहा म्हणे जावई बापू.
ठोकत तर आठवण नाही आली का माझी? बरी मला नाही बोलावलं, तिलाच बोलावलं आईला. आणि तुला तर लाजच नाही, तू तर लाजच सोडेल आई म्हणून मला लाज वाटते.
हे बाई जावई मुलासारखं आहे, तुला जे समजते ते समज.
हा मुलासारखा मग मुलासारखा धक्का मारला मग लांबून नाही बोलतात का तुला त्याच्याशी?
हा आपण जावई मुलासारखं.
असं कोणी जावायला जावायला कोणी असं खेटेल का?
मामी हात लावू
हा जावं असं काय कोपऱ्यात नाही काय?
हा? हा?
आम्ही जावायला आता
तरी मामी तुम्ही हात लावून राहिला,
चल.
अहो चला वर.
एवढं रामायण केलं,
हे?
काय बाई तुझ्यासारखी मुलगीच नाही पाहिली मी.
एवढं रामायण केलं तरी काय
अगं तुला जन्म देऊनच उपयोग नाही झाला
तुझ्यासारखी मी आईच नाही पाहिली. तुला तुझ्या
हा.
आणि तू कशाला आली का?
पोटीत जन्म घेतला
तो असा जन्म दिला.
ए बाई बा माय काय म्हणता ना.
बरं बरं थांबा ना मामा, तुमची नाही का?
हा
कोणाची मला गॅरंटीच नाही वाटत.
तुम एक काम करा म्हणजे ना दवाखान्यात जावा आता.
हा
हा चेक
आता
हा DNS करतो.
या दोघांचं चेक करा,
हा
आपण नाही, मला एक सांगाय, तुमची नाही, तुम्ही मागा घालून
काय झालं नाही झालं चेक
जावई मुलासारखं आहे ना माझ्या.
मला फसवलं तुम्ही, डुप्लिकेट माल दिला, डुप्लिकेट.
कसं काय बसवतो? हा हा डुप्लिकेट नाही, तुम्हाला इथं जायचं तर खेळ टोकायला. मी नाही गेले पुढे खेळ टोकायला.
अरे खेळा हा हा
बाप अबा पुरीचा काही दोष नाही, त्या पुरीचा काय दोष आहे? आई शान खाती बाहेरून. हा
हा हा हा
आईला असं तुम्हाला नव्हती का आला?
आयुष्यन खाते म्हणे.
अरे मी काही केलंच नाही.
आईचं वय तुमचं वय.
अरे नवरा तो नवरा तो बोळा महादेव असतो. एक जरा ठेव जरा तुझ्या आईची म्हैस जावाची
अण्णा अण्णा हिला लाज वाटते का?
पण तुमच्यासारखा नवरा नाही पाहिजे मला.
म्हशी.
अण्णा अण्णा
हा असा बांधकुदळ
मामा मामा
फार किती का आता? फार जावई आले, नाही जावई आले.
बारकट. हा बारकट जाऊ दे
ओ
तुला काय बोलावं कळतं का तुला काही?
अण्णा तुला हिला लाज वाटते का?
हा
हे काय
अण्णा पोरीच्या
हे काय
फार दात माडी ना रट्ट्यामध्ये.
पोरीचा संसार उद्ध्वस्त करते, लाज वाटते की तुम्हाला बोलता नाही? आणून करायची तिला,
काय
बापाला साथ देते का?
आणायची तिला.
काय ते काय ते जनावराला त्या
हो या हो जाओ या इकडे.
चला माझी आई काही
नाही हो मामी नाही,
म्हणजे
काय माहिती नाही.
माझी बायको
तुम्ही त्यांच्याच बाजूने झाले का? एवढं प्रेम दिलं जावायला, मी
पण माझी बायको सोडून मी कशाला तुमच्याकडे येऊ?
तू अगं तुला लाज वाटते का?
जावायला एवढं मी प्रेम दिलं.
चप्पल काढून तोंड जळावा.
हा
अबे जावायला एवढं प्रेम दिलं आणि मी आई सारखं.
तुमचं ते प्रेम नको मामी मला.
आईचं प्रेम का? आई आहे त्यांना.
म्हणजे आता टायमिंगला लगेच सापाची अवलाद राहते का हो जावायची जात म्हणे म्हणे.
आपण मग तुम्ही असं करून राहिले माझ्यासोबत, वेगळं झालं ना मग.
पण जावायची जात खरंच सापाची अवलाद राहते.
आपण तुमच्या मुलीला सांभाळून राहिलो ना मी.
हा
हा मग
अगं तुला लाज वाटू दे आई.
बाई लाज वाटून मी केला काय तुझ्या नवऱ्याला त्याला विचार.
कोणी असं ऐकलंय का जगामध्ये तरी आहे का कारीचा नवरा उभा आपण घ्यायचा?
माम बर का मामा,
लाज वाटते का? असं बोल, लाज वाटते?
दातच मारीन जर बोलली तर.
हा दाखवते लाज वाटते का?
मामा काय नाही केलं, घाबरू नका तुम्ही, तुमचं
काही पण
लग्न लावता दोघांचं आता.
जावई चांगलं काही नाही केलं तुम्ही व्यवस्थित करा.
पावणे तुम्ही जा तुमचा वाटचाल चालू घ्या, महापुरी मी दुसरा करून देईन.
तुम्हाला कुठं बसणार नाही अहो वाटतं दोघांना.
आणि तुम्हाला राहायचं नाही सासू बरोबर, तुम्हाला सासू बरोबर राहायचं ना सासू
हा तुम्ही दोघांपासून जावा.
हा लग्न करू द्या दोघांचं, लग्न करू
बरोबर.
नाही नाही
द्या.
हा
नाही सासू जावायचं लग्न कुठं झालं या जगात असं आठवलं का?
तुला लाज नाही वाटली का इथं
मामा
अरे
काय?
लग्न घेऊन जायला.
काय पण नाही बोलायचं. अगं तुला मी जन्म देऊन आहे ना खरंच नसत झाले.
हा हा, तुझेच ऐका, मला ताप वाटते अशी.
आणि तुला पाची, अगं तू कशाला जन्माला आली फुकाट काय तशी?
माझी आई तुम्ही केलं होतं, गेलं का खेळायला?
अहो ही पोरगी का हो?
माझ्याशी आणायला फारकत देऊन टाका अण्णा.
अरे नाही गेलं ना.
कोणाची पैदास आहे काय माहिती?
तुझीच पाहिजे असेल, तूच
काय
अरे तुलाच माहिती तो करून आणली, तुलाच
कोणाची पाहिजे असेल.
ही अशी का बापासारखी आवलत बापाची?
माहिती ना. मारी जर असते ना तर, मारी जर असते ना तर ती व्यवस्थितच राहिली तिचा बिचारी
हा हा,
जावायला तुम्ही तर नसते केलं
जरा.
बापाची आवल आहे, सापाची आवलत आहे,
काय? हा,
आम्ही तुम्ही माझी इज्जत घातली, तुमची घातली, काय करा नाही बा.
तुम्हाला पोरगीच नाहीये. जावई हो,
तो तुमच्या गिर्यावर जावाय
हा
जावई जाऊन दे मग.
जावाय म्हणायची लाज वाटली तुम्हाला सासू पुराणा.
हा आम्ही
हा
काय पण नका बोल.
सासूला, हा
हा
लग्न करून द्या दोघांचं आता, चला.
सासूला फक्त तिनं फक्त मला खिडकी दाखवली, बाकी
लाज
हा
दाखवलं मी काय नाही पाहिलं नाही.
तुम्ही काय दाखवलं? खेळ ठोकला का
खिळा बी नाही ठोकला तिला, काय खिळा ठोकून?
तुम्ही? खेळ ठोकायला चालत आहे आम्हाला माहित,
नाही नाही.
नाही नाही, पण तुम्हाला दोन लाज वाटतं का?
हा
आम्हाला लय लाज आहे म्हणून मी माझ्या नवऱ्याला विश्वास होता म्हणून तुझ्यावर पाठवलं, पण अशी आई थर्ड क्लास नाही का?
का?
चाल रुपाली, आपण चाल नको.
अगं
हो मामा,
नाही चल
आम्ही.
गप्पा आहे, गप्पा आहे, असं नको करू ना.
नाही रुपाली चाल, रुपाली चाल.
वाटलं तुला ते सासूबाई जाऊ दे ना.
हो जावई, जाऊ दे, यांचं नका ऐकू.